नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आले आहे दिलीप सोनिगरा ज्वेलर्स इथे. तर आज मला करायची होती काहीशी शॉपिंग, म्हणून मी आले होते इथे. तर मी काय काय शॉपिंग केली हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मी दाखवते. इथे खूप सगळे व्हरायटी सिल्वर गोल्डमध्ये खूप छान डिझाईन्स आपल्याला बघायला मिळतात. हे आहेत मंगळसूत्र डिझाईन. आत्ता सोनं खूप महाग झालं आहे, त्यामुळे सोनं घेण्याचा तर विचार नव्हता, पण थोडंसं काही ज्वेलरी डेली यूजसाठी मला काही घ्यायचं होतं म्हणून मी इथे आले होते. तर मी दाखवते तुम्हाला. हे आहेत मंगळसूत्र डिझाईन. खूप छान छान डिझाईन इथे अवेलेबल असतात आणि खूप चांगल्या प्रकारचे क्वालिटीसुद्धा सोन्याची चोवीस कॅरेट, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट जे आपल्याला घ्यायचं आहे ते सुद्धा हॉलमार्क सोनं इथे आपल्याला मिळतं. खूप जण दिलीप सोनिगरा ज्वेलर्समधून ज्वेलरी घेण्याची पसंत करतात. मी मला बघायचं होतं डेली यूजसाठी मंगळसूत्र, तर मी हे बघत होते. तर मी दाखवते याच्यामध्ये काय काय डिझाईनसुद्धा अवेलेबल आहे तिथे. खूप दिवसापासून मी बघत होते की डेली यूजसाठी डायमंडमध्ये, सिल्वर अशा ज्वेलरीमध्ये खूप छान व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि मला घ्यायचं होतं डेली यूजसाठी मंगळसूत्र. तर हे डिझाईन खूप चांगले डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारचे वेगवेगळे मंगळसूत्र इथे आता सध्या डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि इथे प्रत्येक वेळी वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल होत असतात, म्हणून मी आत्ता आले होते शॉपिंगसाठी. आणि हे मंगळसूत्र डिझाईन सगळेच डिझाईन मला खूप आवडले. आणि हे मंगळसूत्र स्टार्टिंग होतं दीड हजार ते तीन साडेतीन हजारपर्यंत असं स्टोनमध्ये अवेलेबल होते आणि त्यावर मॅचिंग इयरिंग्ससुद्धा अवेलेबल आहेत. हे डेली यूजला खूप छान असे मंगळसूत्र डिझाईन वाटत होते, म्हणून मला हे घ्यायचं होतं. कारण आता सोनं एवढं महाग झालं आहे, तर मला एवढ्यात तरी सोन्याची काही खरेदी करायची नव्हती. कारण मागच्या दोन तीन महिन्यामध्येच आपण बघतोय की जे सोनं सत्तर ऐंशी हजारामध्ये होतं तोळा, तर ते तेच आत्ता पूर्ण एक लाखपर्यंत भाव गेलेत. आजचा सोन्याचा भाव होता, मी त्यांना विचारलं तर आजचा सोन्याचा भाव होता बावीस कॅरेट ब्याण्णव हजार शंभर आणि चोवीस कॅ कॅरेट गोल्ड होतं नव्याण्णव हजार शंभर. म्हणजे एवढ्या एक लाखापर्यंत सोन्याचे भाव गेले. त्यामुळे माझा तर काही विचारच नव्हता सोनं घेण्याचा, म्हणून मी सिल्वर ज्वेलरीमध्ये डिझ काय काय आहेत व्हरायटी यांच्याकडे ते बघत होते. आणि त्यांच्याकडे बँगल्स हे आहेत, लहान बाळांचे कडे वगैरे, जर आपल्याला एखाद्याला गिफ्ट वगैरे करायचे असतील तर हे आहे जोडवी डिझाईन्स. जोडवीसुद्धा त्यांच्याकडे खूप सगळ्या प्रकारच्या डिझाईनसुद्धा प्रत्येक वेळी अवेलेबल असतात. आणि मी तिथे थोडंसं असं शॉपिंग केलं आणि मला बाहेर अजून काही शॉपिंग करायचं होतं म्हणून मी आले होते.
जवळच इथे दुकान आहेत, तर मला इथे बघायच्या होत्या साड्या म्हणून मी आले होते. डेली यूजसाठी या साड्या इथे पाचशे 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 रुपयेमध्ये अवेलेबल आहेत. तर या डिझाईन काही होत्या तिथे अवेलेबल, म्हणून मी इकडे बघण्यासाठी आले होते. आणि यासुद्धा साड्या जर आपल्याला कुणाला कार्यक्रमामध्ये गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर त्यासुद्धा खूप चांगल्या डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत. यांचीसुद्धा प्राईज पाचशेमध्ये एक आणि आठशेमध्ये दोन अशा प्रकारे या साड्यांची ऑफर इथे चालू असते. सेल हा प्रत्येक वेळी इथे अवेलेबल असतो. डेली यूजसाठी किंवा एखाद्या फंक्शनसाठी सुद्धा इथे खूप चांगल्या साड्या डिझाईन्स वगैरे अवेलेबल असतात. आणि प्रत्येक वेळेस इथे द्वारका म्हणून हे दुकान आहे, त्यांच्या शॉपमध्ये हे प्रत्येक वेळीच साड्यांचा सेल असतो चालू. हे आहे रहाटणीमध्ये. तर इथे प्रत्येक रोजच म्हणजे सेल यांचा चालू असतो आणि कोणतेही सण असतील किंवा काय असतील त्यावेळी अजून साड्यांच्या व्हरायटीज इथे आपल्याला पाहायला मिळतात. तर आत्ता अशा प्रकारच्या साड्या इथे अवेलेबल होत्या आणि फक्त पाचशे रुपयेमध्ये ज्या आपण लग्नामध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये साड्या वेअर करू शकतो अशा खूप चांगल्या काठपदर वगैरे अशा साड्या इथे अवेलेबल होत्या. आणि अजूनसुद्धा वेगवेगळ्या डिझाईन आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. आणि त्या अजून नवीन निघालेल्या चंद्रकोर पैठणी किंवा ज्या क्वालिटी जास्त पण महाग नाही आहे. सुरुवात आपल्याला सेलमध्ये घ्यायचं असेल तर एक हजारपासून आणि त्यांच्याकडे खूप अजून जास्त महागाची वगैरे घ्यायची असेल तर ते पण भेटून जातं. मग मी साड्या वगैरे बघितल्या आणि पुढे आले होते. मला घ्यायचा होता सँडल म्हणून आले होते इथे. तर इथे एक सेल लागला होता थ्री हंड्रेडमध्ये. हे खूप चा मी हा एक नवीनच शॉप इथे झालेलं मी बघितले, दोन मुली त्या चालवत होत्या. तर हे नवीनच शॉप त्यांनी सुरू केले म्हणून मी इथे पाहण्यासाठी आले होते. या थ्री हंड्रेडला असे सँडल अवेलेबल होते. तीनशे तीनशेला ही क्वालिटीसुद्धा छान वाटली आणि ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी घरीसुद्धा आपण यूज करण्यासाठी हे घेऊ शकतो. खूप चांगले सँडल्स आपल्याला इथे म्हणजे डिझाईन मला बघायला मिळाल्या आणि छान वाटली त्यांची क्वालिटीसुद्धा. मी फर्स्ट टाईमच यांच्याकडे आले होते, म्हटलं पहिल्यांदाच मी हे यांचं छोटासा यांनी सेटअप इथे केला होता. शॉप यांचं पाठीमागच्या साईडला होतं, पण शॉपच्या पुढे हे त्यांनी असे काही सँडल लावलेले होते आणि त्याच्यामध्ये शूज वगैरे अशा प्रकारचे आणि यामध्ये साईजसुद्धा वेगवेगळ्या खूप प्रकारच्या इथे अवेलेबल करून दिलेल्या होत्या त्यांनी.
आणि अशा प्रकारे मी दाखवते तुम्हाला की खूप छान छान डिझाईन त्यांचे अवेलेबल होते इथे. आणि फक्त थ्री हंड्रेडमध्ये मला तर क्वालिटी खूप छान वाटली. जर तुम्ही पुण्यातच इथे जवळपास राहत असाल तर नक्की इथे रहाटणीमध्ये आता सध्या हे लोकल मार्केट जे आहे खूप चांगलं, म्हणजे शॉपिंगसाठी जर आपल्याला एखाद्या फंक्शनसाठी शॉपिंग करायची असेल तर खूप छान मिळतं इथं सगळंच आपल्याला. तर तुम्ही नक्की एकदा भेट देऊ शकता. मी पण तुम्हाला दाखवते की हे चप्पल असे आणि साईज पण यांच्याकडे खूप अवेलेबल होते. मग मी पुढे आले होते आणि मला डेली यूजसाठी काही कपडे वगैरे बघायचे होते म्हणून मी आले होते. तर डेली यूजला हे लेडीजसाठी पॅन्ट वगैरे खूप छान छान क्वालिटीसुद्धा आणि हे याचं प्राईस फक्त दोनशेपासून सुरुवात होती यांची आणि ही क्वालिटीसुद्धा खूप छान वाटली. गणपती सिल्क म्हणून यांच्याकडे या शॉपमध्ये हे सगळे कपडे वगैरे यांनी सेल हा प्रत्येक वेळेस इथे चालू असतो, तर त्यांनी हे लावलं होतं आणि खूप कमी प्राईजमध्ये क्वालिटीसुद्धा खूप छान होती कपड्यांची. तर तुम्ही या शॉपला नक्कीच एकदा विजिट करू शकता आणि डेली वेअरला आपल्याला हे खूप चांगले क्वालिटीसुद्धा अवेलेबल आहे इथे आणि खूप सगळे वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे खूप आहेत. हे जे शॉप आहे ते रहाटणी फाट्यावरून जवळच म्हणजे एक दोन मिनटाच्या अंतरावरती गणपती साडी सिल्क म्हणून यांचं जे शॉप आहे मी तुम्हाला दाखवते. इथे टॉप, जीन्स, कुर्ती आणि डेली यूजसाठी ज्या पॅन्ट्स वगैरे आहेत तर त्या सगळ्याच इथे अवेलेबल आहेत आणि त्यांच्याकडे प्रत्येक वेळी सेलसुद्धा अवेलेबल असतात. ड्रेस वगैरे, कुर्ती सेट सगळेच इथे अवेलेबल आहे. तर नक्की एकदा इथे विजिट करू शकता आणि खूप चांगल्या प्राईजमध्ये क्वालिटीसुद्धा खूप छान होती यांची. टॉप दाखवते मी तुम्हाला. हे जे टॉप आहे हा टॉप मला आवडला होता. तर हे आहे थ्री हंड्रेडमध्ये. यांच्याकडे अजून खूप वेगवेगळे याच्यामध्ये अजून डिझाईनसुद्धा अवेलेबल होते. डेली वेअरसाठी यांच्याकडे नेहमीच सेल द्वारका गणपती साडी सिल्क म्हणून असं या दुकान म्हणजे यांचं नाव आहे या शॉपचं. आणि इथे साडी वगैरे सगळंच काही खूप काही चांगल्या प्राईजमध्ये अवेलेबल आहे. हे टॉप जे आहे ते थ्री हंड्रेडमध्ये आणि क्वालिटीसुद्धा खूप छान वाटली मला. डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी तुम्ही नक्कीच हे एकदा ट्राय करू शकता आणि खूप चांगल्या प्राईजमध्ये इथे अवेलेबल आहे. शॉपिंगसाठी तुम्ही नक्कीच एकदा विजिट करू शकता. अजून कोणते कोणते वेगळे डिझाईन होते हे मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये यांच्याकडे खूप सगळे डिझाईन अवेलेबल होते, पण हे इथे आपल्याला सगळं असं बघावं लागतं. असं ते सेलमध्ये ठेवलेले असतात त्यांनी कुर्ती वगैरे, तर ते आपल्याला बघावे लागतात.
अजून कोणते कोणते डिझाईन आहेत हे मी तुम्हाला दाखवते. आणि त्यांच्याकडे अजून कुर्ती सेट वगैरे किंवा कॉर्ड सेटमध्ये ते सुद्धा अवेलेबल होते चांगल्या प्राईजमध्ये. अजून कोणते डिझाईन आहेत हे मी तुम्हाला दाखवते. साडी पण साड्यांमध्ये सुद्धा खूप चांगल्या डिझाईन आणि छान साड्या मला दिसल्या. कॉर्ड सेट होते. हे कॉर्ड सेट पाचशेमध्ये एक आणि आठशेमध्ये दोन अशा ऑफर यांनी सुद्धा लावलेल्या आहेत. तर हे डेली वेअरसाठी खूप छान कॉर्ड सेट आहेत आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. कॉटनमध्ये असे होते. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या साईज आणि डिझाईन, कलर तुम्हाला खूप सगळे इथे पाहायला मिळतील. मी तुम्हाला दाखवते अजून कोणते कोणते डिझाईन आहेत इथे. कॉर्ड सेटमध्ये खूप छान छान डिझाईन इथे अवेलेबल आहेत आणि ही नवीन पॅटर्न वगैरे जे आता सध्या आलेले आहेत मार्केटमध्ये ते सगळेच इथे तुम्हाला बघायला मिळतील. हे हा पण कलर याच्यामध्ये खूप छान छान कलर, साईज खूप सगळे साईजसुद्धा अवेलेबल आहेत इथे. डेली यूजला जर आपण एखाद्या शॉपमध्ये असे कॉर्ड सेट वगैरे घ्यायला गेलो तर ते म सातशे, आठशे, नऊशे अशा प्रकारे बघायला मिळतात. पण खूप कमी प्राईजमध्ये इथे आपल्याला कॉर्ड सेट अवेलेबल आहेत आणि kurti set, dupatta with pant वगैरे असे हे अवेलेबल आहेत. तर फक्त पाचशेमध्ये असं यांचं प्राईज आहे. तर हे प्राईज मला खूप छान वाटलं. अशा प्रकारे मी काहीशी शॉपिंग केली आणि काय काय शॉपिंग केली हे पुढच्या व्लॉगमध्ये मी नक्की दाखवेल.